कुठे रूपनाथ संस्थान काँग्रेसच्या आणि या ठिकाणी जी यात्रा होत आहे, ती यात्रा गेल्या 500 वर्षापासून यात्रेची परंपरा सुरू आहे. आणि हे जे गाव आहे दशांडा, या गावाचं नाव या ठिकाणी दधीची ऋषी येऊन गेले, त्याच्यामुळे दधीखंड नाव झालं आणि त्याच्यानंतर याचं दशांडा हे नाव ठेवण्यात आलं. या रूपनाथ महाराजांची जी यात्रा भरते आणि 12ही महिने या ठिकाणी भक्त खूप प्रमाणात येतात आणि त्यांना या ठिकाणी एवढे चमत्कार झालेले आहेत. आत्ता लेटेस्ट उदाहरण झालं तर एक PSI आहे, त्यांचं नाव घेत नाही, पेशंट पडते ते, त्यांना या ठिकाणी पूजा करायची होती, सेवा द्यायची होती, ती त्यांची या ठिकाणी बदली झाली 3 दिवसासाठी आणि ते या ठिकाणी पूजा करतात. असे आजार एक श्रीकृष्ण मगर म्हणून होते आमच्या गावामध्ये आहेत, तर त्यांना या दसऱ्याच्या दिवशी अटॅक आला आणि ते जाणार तर रूपनाथ महाराजांचा धावा केला. आज ते जिवंत आहेत, ते माझ्या समक्ष या ठिकाणी बसलेले आहेत असे श्रीकृष्ण मगर. असे गावातील प्रत्येक व्यक्तींना त्याचा अनुभव आलेला आहे. आणि या यात्रेमध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या यात्रेमध्ये पायरी जो हा प्रकार आहे, पायरीच्यामुळे या गावातल्या भगिनी जेवढ्यांचे लग्न होते त्या सर्व दिवाळीच्या वेळेस नाही येता यात्रेच्या वेळेस येतात. आणि पायरी जी आहे ते रूपनाथ महाराजांची मूर्ती रथावरून खाली उतरल्या जाते आणि त्यावेळेस या ठिकाणी जे लहान लहान 2 दिवसाचा मुलगा असो, 6 महिन्याचा मुलगा असो, 5 वर्षाच्या मुलापर्यंत या ठिकाणी पायरी करतात. रूपनाथ महाराज त्याच्या अंगावर जात असतात आणि त्याला आम्ही पायरी म्हणतो.
कशा पद्धतीनं असते ते पायरी?
पायरी म्हणजे नगर प्रदक्षिणा, श्रीचे मिरवणूक पहाटे 4 वाजता श्रीचे मिरवणूक नगर प्रदक्षिणा करता निघते आणि नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर सर्व आरत्या ज्या आहेत त्या रूपनाथ महाराजांच्या रथावरती केल्या जातात. आणि मुलांना, लहान मुलांना 1 दिवसापासून तर 5 वर्षाच्या मुलांना रथावर चढवल्या जाते आणि रथ परिक्रमा करून आल्यानंतर पहाटे 4 ते सायंकाळी 4 पर्यंत या ठिकाणी रथ विराजमान होतो. आणि या ठिकाणी आरती झाल्यानंतर रथावरून जे श्रीची मूर्ती बाहेर निघते खाली, त्याची ती मूर्ती लहान मुलांच्या अंगावरून अशी निघत जाते आणि अंगावरून गेल्यानंतर अशी आमची धारणा आहे, अशी आमची संकल्पना आहे की मूर्ती जर अंगावरून गेली तर त्या मुलाला आयुष्यभर कुठला आजार होत नाही, त्याच्यावर संकट येत नाही, अशी आमची धारणा आहे.
काय सांगा, इतिहास काय सांगाल आपल्या?
याचा इतिहास असा की हे इथं मानकेश्वराचं मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे इथं मानकेश्वराचं. त्या मानकेश्वराच्या मंदिरावर श्री रूपनाथ महाराज, त्यावेळेस आम्ही त्याला रुद्रगिर म्हणायचो आणि कालांतराने त्यांना रूपनाथ हे नाव पडलं. ते रुद्रगिर या ठिकाणी या मानकेश्वराच्या सहाऱ्यानं आले आणि त्यांच्या मनात भावना निर्माण झाली की आपण हे गाव जे आहे शिवमय करायचं, आपल्याला पूर्ण भक्तिमय करायचं, शंकराची सर्वांना भक्ती करावी असं वाटलं आणि त्यांच्या भक्तागणासह ते काशीला गेले आणि काशीहून त्याने 5 शिवलिंग आणले आणि 5 शिवलिंगाची स्थापना करणार तर एक ब्राह्मण व्यक्ती होता महाजन नावाचा, त्या व्यक्तीनं हट्ट धरला की मला हे एक पिंड, एक शिवलिंग मला द्या. परंतु रूपनाथ महाराजांनी त्यांना म्हटलं घेऊ नका, परंतु ते आग्रहाखातर, भक्ताच्या आग्रहाखातर ते शिवलिंग त्यांना देण्यात आलं आणि घरी गेल्यानंतर ते शिवलिंग हंगलं. म्हणून आज तागायत त्यांनी 5 शिवलिंग जरी आणले असतील परंतु 4 शिवलिंगाची रूपनाथ महाराजांनी या ठिकाणी स्थापना केली. ओंकारेश्वर आहे, खकानेश्वर आहे आणि समाधी मंदिर आहे ते आहे आणि हे जे मोठा गाभारा आहे हे रूपनाथाचं मंदिर आहे. म्हणजे आहे शिवाचं. आता रूपनाथ संस्थान रूपनाथाचं मंदिर बांधून राहिलेलं आहे. ह्या ज्या भिंतीमध्ये सर्व सर्व मूर्ती आहेत, रूपनाथाची असू देत, रामाची असू देत, विठ्ठल रुक्माईची असू देत, ह्या सर्व आता देवस्थान मागच्या बाजूला मंदिर मोठं बांधणार आहे. त्याची कास्ट अंदाजे 1.5 कोटीपर्यंत होणार आहे.
हे गाव म्हणजे दहिहांडा म्हणजे काही?
हां, तुम्हाला सांगतो की दधीची ऋषी या ठिकाणी येऊन गेले, त्यांचं वास्तव्य या गावामध्ये झालं. त्याच्यामुळे काय झालं की या गावाचं नाव दधीभांड ठेवण्यात आलं. दधीभांडाचा अपभ्रंश म्हणून दहिहांडा करण्यात आलं. हे दधीची ऋषीच्या मुनीच्यामुळे या गावाचं नाव दहिहांडा पडलं. आणि याचं महत्त्व आहे या गावाचं असं आहे की या ठिकाणी 2 नद्याचा संगम आहे, एक शहानूर आणि पयोष्णी आहे. या ठिकाणी एक थोडा छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी याचा संगम झालेला आहे. आणि बऱ्याचशा गावातील लोक या ठिकाणी महाशिवरात्री असू दे, त्याच्यानंतर श्रावण महिना असू देत, या ठिकाणी पालख्या येतात आणि त्या ठिकाणून पालख्या पाणी हे या संगमावरून पाणी घेऊन जातात आणि देवाचा अभिषेक करतात. आणि सांगायचं तात्पर्य, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा जे संस्थान आहे या संस्थानला सर्वात मोठी देणगी माळी समाजाच्या व्यक्तीने दिली आहे. आणि हे जे मंदिर आहे माळी समाजाच्या शेतामध्ये आहे आणि रूपनाथ महाराजांना त्यांनी माळी समाजाच्या व्यक्तीने दान दिले आहे. दुसऱ्या त्या ठिकाणी कुठलंही दान नाही, परंतु गावातील बऱ्याचशा व्यक्तींनी या देवस्थानाला दान दिलेलं आहे. आज या देवस्थानकडे 78 एकर जमीन आहे आणि चांगल्या प्रकारे गावाच्या सहकार्यामुळे या ठिकाणी चांगला विकास झाला. गोपालकाला जो आहे, काही लोक पारंपरिक पद्धतीने गोपालकाला करतात, असे दोरी बांधून त्याला हंडी बांधून हे करतात. पण आमचा जो गोपाळकाला आहे, आमच्या गोपाळकाल्यामध्ये आम्ही या गावातील लहान लहान जे मुलं आहेत 5 वर्षापर्यंतच्या त्याच्या आतील, त्यांना आम्ही कृष्ण एक असतो आणि एक गोपाळ असतात, त्यांना दहीहंडी फोडायच्या अगोदर त्यांच्या एकमेकाच्या तोंडामध्ये घास भरवतात ते, आणि घास भरवल्यानंतर हे आमचे जे अभंग आहेत ते आम्ही अभंग म्हणतो आमच्या भजनाचं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की संबंध महाराष्ट्रामध्ये नाही, संबंध भारतामध्ये हे आमचं जे भजन आहे ढोलाचं रूपनाथाचं, ते भजन कुठेही तुम्हाला भेटणार नाही. या भजनाच्या ढोलामधून जे गोविंद असा आवाज निघतो तेवढं आमचं भजन आहे छान आहे.
अध्यक्ष यांनी सांगितलेलेच आहे, परंतु या ठिकाणी एक दधीची मुनी म्हणून एक ऋषी येऊन गेले. या शहानूर आणि पूर्णाच्या तीरावर त्यांनी या ठिकाणी त्यांचं आस्थान मांडलं आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी त्या मानकेश्वराची पूजा करून एक हे मोठं मंदिर तयार केलं. या मंदिरात काही दानी लोकांनी दानशूरपणाने आपलं दान दिलेलं आहे आणि या महाराजाची एक जागती ज्योत आहे. या महाराजाच्या एक स्वतः मी एक त्याचा एक पुरावा आहे. मी 10/9/2008ला मला पॅरालिसिसचा अटॅक आला, माझे हातपाय गेले होते. त्यानंतर पूर्ण माझं 3 अटॅक आले.
असो तुला देवा माझा सदा
माझ्या नातेवाईकांना निरोप गेले की बा तुम्ही लवकर या, हे अर्ध्या तासाचे डॉक्टरनी घोषित केलं होतं की अर्ध्या तासात हे जाणार आहे.
भारत माझा देश.
पण माझे काका प्रभाकरराव मगर आणि माझा मुलगा मनोज मगर यांनी महाराजांचा दावा केला. या दावामध्ये त्यांनी म्हटलं की महाराज, माझ्या बाबाला, माझ्या मुलाला तुम्ही जर इथून चांगलं सुखरूप घरी घेऊन जा, मी तुमची मंदिराची पायरी चढ तुमच्या मंदिरात येणार नाही, जास्त जर कमी जास्त झालं तर. लगेच 5 दिवसात इतकं डेव्हलप झालो की आज मला असं कोणी म्हणणार नाही की मला पॅरालिसिसचा अटॅक आला होता किंवा 7 तास कोमात होतो, असं कोणी म्हणणार नाही. असं या महाराजांचं फार मोठं एक श्रद्धा आणि एक जागृत संस्थान आहे.
दहिहांडा येथे भव्य दिव्य यात्रा दरवर्षीप्रमाणे हे भव्य दिव्य यात्रा भरत असते. यावर्षी जोरदार यात्रेचा हे असल्यामुळे यावर्षी खूप दाटवाट गर्दी दिसून येत आहे. नियोजन म्हणजे हे संस्थांचं पूर्ण नियोजन राहते आणि आजूबाजूचे जितके गाव आहेत, मी म्हणजे वळदपूरचा आहे, माझी हे पूर्ण टीम आहे वळदपूरची. आजूबाजू जितके गाव आहेत तितके गावातले लोक इथं सेवा करायसाठी तत्पर हजर असतात. महाप्रसादाची एकदम व्यवस्थित आहे. आम्ही बसून जेवण देतो, म्हणजे पाणी सर्व सर्व जेवण आम्ही बसून वाढतो सर्वांना. महाप्रसादामध्ये गोड शिरा असते, वांग्याची भाजी असते, भात असते आणि पोळी असते. वांग्याची भाजी एकदम फेमस भाजी म्हणून इतकी हे केल्या जाते,
काय भाविकाचा प्रतिसाद कसा असतो?
एकदम चांगला असतो.
भंडारा आहे. दिवसेंदिवस इथली जे भक्तांची संख्या आहे ती वाढती आहे. इथल्या पंचक्रोशीतले सगळे खेडे, अकोल्यापासून तिकडे दर्यापूर, अमरावतीपर्यंत सगळे सगळे भाविक भक्तजन इथं या यात्रेचा लाभ घेतात.
काय वाटते या यात्रेचं वैशिष्ट्य काय वाटते?
वैशिष्ट्य रूपनाथ महाराजची एवढी, रूपनाथ महाराजचं हे जे आराध्य दैवत आहे याची कृपाच अशी आहे की हा जो दरवर्षीचा वाढणारा जनसागर आहे हा त्याचं म्हणजे एक जागतं उदाहरण आहे की त्यांना कसा अनुभव आलेला आहे. त्यामुळे या यात्रेचं एक वैशिष्ट्य हे आहे की दिवसेंदिवस हा जो जनसागर वाढत आहे त्यांना आलेला अनुभव आणि भक्तीचा एक भाव आहे त्यांचा जनतेचा.
यात्रा अशी आहे, सर्व म्हणजे लोक असं की असं भेदभाव नाही कोणाचा, काहीच नाही, असे लोक येतात आणि स्वतःच्या जेवण व्यवस्थित देणे अशा विचारातून हे यात्रा पूर्णपणे पार.
दहीहंडी पण गोपाळकाला होते.
गोपालकाला होते. सकाळी 5 वाजता रथ निघतो, गावातून मिरवणूक निघतो. पहाटे 4 वाजता ग्राम प्रदक्षिणा झाल्यानंतर संध्याकाळी 4 वाजता दहीहंडी फुटते. आणि या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख जे सर्व सर्व समावेश, सर्व जाती समावेश या रूपनाथ महाराजला मानतात. हे जे दैवत आहे सर्व जातींचं एक दैवत आहे, कोणताही भेदभाव होत नाही. या महाप्रसाद घेणाऱ्यापैकी
आमच्या इथं मुस्लिम पण आरती देतात. मुस्लिम आरती देतात आणि बौद्ध पण आरती देतात. आमच्या गावात भेदभाव नाही आहे. आमच्या रूपनाथ महाराजांची एवढी कृपा आहे, या वस्तीवर एवढी कृपा आहे की सर्व जाती धर्माचे लोक येऊन हा उत्सव एकदम आनंदाने साजरा करतात.
काय सांगाल या गावाबद्दल? काय
या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक 10 दिवस प्रत्येक घरात उपास करते. इथं मांस मटण त्या दिवशी काहीच कोणी खात नाही. प्रामाणिकपणाने 10-12 दिवस प्रामाणिकपणाने उपास करतात. कोणी निरंकार, कोणी एक असं 10 दिवस सोहळा चालतो आणि शेवटच्या दिवशी मोठा सोहळा पार पडतो.
मी रांगोळी कलाकार उमेश अंबोरे, राहणार आगर, जिल्हा अकोला. आज इथं यात्रेनिमित्त मी रांगोळी काढलेली आहे आणि मला प्रत्येक धार्मिक ठिकाणी रांगोळी काढायला खूप आनंद होतो आणि प्रत्येक रांगोळीत माझा संदेश लोक वाचतात. समाज प्रबोधनपर माझी रांगोळी असते. बेटी बचाव बेटी पढाव, दारू दारू सोडा संसार जोडा आणि स्वच्छ भारत सुंदर भारत आणि अशा अनेक अनेक संदेश माझ्या रांगोळीत येते.
सर्व यात्रेकरू भगिनींना सूचना वजा विनंती, आपण महाप्रसाद घेतल्यानंतर आपली स्वतःची स्वतः आपण येऊन टाका.
अंध जागृत सर्व प्रत्येक रांगोळीत माझा काही ना काही संदेश मी देतो, लोक वाचतात आणि वाचून मला खुश होतात लोक, त्यांचं मला त्याच्यातच मला समाधान आहे.
आपण कोणाच्या.
नमस्कार, माझे नाव गजानन दशरथ कोटे आहे. मी दहीहंडा इथे रहिवासी आहे आणि या दहीहंडा गावाबद्दलचा जो प्राचीन इतिहास आहे याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगू इच्छितो. दधीची मुनी ऋषीच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथे दधीची ऋषी वास्तव्यास होते, त्यांच्या नावानुसार या गावाला दधीभांड असे नाव मिळाले होते. कालांतराने अपभ्रंश होऊन या गावाचे नाव दहीहांडा असे झाले होते. त्यानंतर काही वर्षाआधी, खूप वर्षाआधी श्री रूपनाथ महाराज इथे वास्तव्यास आले. सुरुवातीला लोकांना त्यांचे परिचय नव्हता, त्यांचं नाव कोणालाच माहिती नव्हतं, त्यांच्याविषयी काहीच परिचय नव्हता. परंतु त्यांचं सुंदर रूप बघून लोकांनीच त्यांना रूपनाथ हे नाव दिलं आणि त्यानंतर रूपनाथ महाराजांनी या गावामध्ये येऊन आपला मठ स्थापित केला. त्याच्यानंतर दिवसभर गावामध्ये भिक्षा मागायचे, त्यानंतर आपला संध्या रात्रीला कीर्तन प्रवचन करायचे आणि त्यांनी समाजामध्ये एक मानवतेचा संदेश दिला. या गावामध्ये रूपनाथ महाराजांचे भक्त हिंदूच नव्हे तर मुस्लिम, बौद्ध, प्रत्येक जाती धर्माचे लोक रूपनाथ महाराजांचे भक्त आहेत. रूपनाथ महाराजांची यात्रा ही दरवर्षी महाशिवरात्रीच्या 2 दिवसानंतर अमावस्येला भरत असते. या रूपनाथ महाराजांनी बरेच चमत्कार केलेले आहेत आणि आजही त्यांच्या चमत्कारांचा अनुभव बऱ्याच भक्तांना येत आहे. तर रूपनाथ महाराजांची जेवढे काही भक्त आहेत, या दिवशी बाहेर गावचे लोक, खेड्यापाड्यातील लोक, तसेच गावातील जे लोक आहेत, हे सर्व मिळून या महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहाने, आनंदाने संपन्न करत असतात. या यात्रेला राहत असतात. रूपनाथ महाराजांविषयी सांगायचं म्हटलं तर रूपनाथ महाराज हे एक सत्पुरुष होऊन गेले. त्यांनी या गावाला एक एकतेचा संदेश दिलेला आहे, मानवतेचा संदेश दिला आहे. त्याचनंतर त्यांच्या चमत्कारांची अनुभूती आजच्या काळातही बऱ्याच भक्तांना येत आहे. या संस्थांचे अध्यक्ष श्री गणेशराव पोटे जेव्हापासून झाले तेव्हापासून या संस्थांचा कायापालट झालेला आहे. ही सर्व प्रगती त्यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या 10 वर्षापासून आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास या यात्रेमध्ये 40 ते 50 पोत्यांचा भंडारा होत असतो आणि लाखोने भक्त इथे येतात आणि या भंडाऱ्याचा आस्वाद घेतात आणि मोठ्या आनंदाने हा उत्सव आनंदाने पार पाडला जातो.
अकोट तालुक्यातून यात्रा एक नंबर राहते आणि वर्षातून एकच डाव येते, अशी विदर्भातून एक नंबर यात्रा आहे ही. आणि या यात्रेच्या महाप्रसाद लय लाखांना लोक जेवण करतात याच्यात.
महाराजची यात्रा ही दहीहंडामध्ये एक नंबरची यात्रा आहे. इथं दूरदूरचे भाविक दर्शनासाठी येतात आणि इथं पूर्वीपासून श्रद्धा सर्व जवळपासचे, आजूबाजूचे सर्व नागरिक इथं येतात आणि देवदर्शन घेतात आणि इथं सर्व प्रकारची सुविधा आहे देवदर्शनाची.